काहीच नाही, फक्त की त्यांनी शेतकऱ्यांचा विचार करावा, मावाला हमी भाव द्यावा चांगला, बाकी काहीच नाही, शेतकऱ्यांचं भलं करावं.
सध्या राजकीय लोक जर अशा पद्धतीनं विधिमंडळात, विधानभवनामध्ये अशा पद्धतीची जर वागणूक जनतेसमोर मीडियाद्वारे आपल्या समोर येत असेल तर आपण सामान्य नागरिक म्हणून काय आदर्श घ्यायचा?
तर राजकारण हे ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायतीचे लेवल चाललं, ते असं होता कामा नये. जनतेचा प्रश्न सोडवणं झालं नाही. पक्षाचं हे जे चिन्ह त्याचं चिन्ह काय दिवस गेलं, आता भांडणात काय दिवस गेलं, पक्ष फोडाफोडीत काय गेलं आणि मंत्र्यांची निवड होण्यात काय दिवस गेलं, आता विरोधी पक्ष नेताच नाही. हे असं राजकारण काय उपयोगाचं नाही.
हा, राजकारण तर हे रोजचं चालू आहे, इकडलं तिकडे, तिकडलं इकडे.
काय सांगाल मग त्याच्याबद्दल, काय सांगाल?
त्यांना काही हेच नाही, व्हॅल्यूच नाही राहिला त्यांना.
राजकारणाला व्हॅल्यू नाही राहिला असं.
हा, या नेता लोकांना व्हॅल्यू नाही राहिला.
राजकारणाचं काय आहे सध्या की राजकारण विठुरायाला साकडं घातलंय मुख्यमंत्र्यांनी आणि त्याप्रमाणे वागावं तर सगळ्यांनी महाराष्ट्राचा विकास होईल अशा हिशोबात जरा निर्णय वगैरे घ्यावेत, हीच विठुरायाला साकडं घातलेलं आहे, तरी त्यांनी तो निर्णय घ्यावा होता.
अधिवेशन पाहिलं का?
हा, पाहिलं ना, सगळी दंगल वगैरे ही काय म्हणजे बरोबर नाही असं महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून.
कुठे चाललाय एकंदरीत आपला महाराष्ट्र? कुठेतरी म्हणजे दुसऱ्या वाटेला जातोय.
दुसऱ्या वाटेल चालला म्हणजे गुलामगिरीकडे चाललाय.
अधिवेशन ते फक्त भांडणं भांडणं भांडणंच झाले, त्याच्यात काही शेतकऱ्यासाठी काही नाही केलं त्यांनी. आणि
कुठेतरी मग आपण नागरिकच असुरक्षित आहोत असं म्हणता येईल का?
आता आपण तर असुरक्षित आहोत असं म्हणता येणार नाही, पण काय की आपली सुरक्षा
101% आपण असुरक्षित आहोत.
त्याच्याबद्दल काय सांगा?
पॉलिटिशियन्सच्या नादीच लागायचं नाही पहिली गोष्ट. त्यांच्याकडून एकही रुपयाची आपण एक्सपेक्टेशन ठेवू शकत नाही सध्याच्या कंडिशन. रस्ते 20-30 वर्षापासून आपण रस्तेच बांधतोय, रस्ते तोडतोय, रस्ते बांधतोय. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट काहीच नाही, 0%. एज्युकेशनबद्दल कोणी काही बघत नाही आहे. दुसऱ्या ज्या स्कीम्स वगैरे आहेत त्याच्याकडे भर देण्यात चालू आहे, पैसा वायफळ खर्च करणं चालू आहे. कोणी असो, BJP, Congress, NCP असो, कोणतीही हे असू दे, सगळ्यांचं तेच चालू आहे.
नमस्कार, मी कोमल पाटील, AB मराठीमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. मंडळी, आज मी आली आहे पंढरपूरच्या नामदेव पायरी समोर, जिथे अख्ख्या महाराष्ट्रातून हजारो वारकरी इथे दर्शनासाठी येत असतात. त्यामुळे सध्या महाराष्ट्रात जे काही गदारोळ राजकारणाचा सुरू आहे त्याच्याबद्दल आपण इकडच्या वारकऱ्यांकडून कौल घेणार आहे. अर्थातच अवघ्या महाराष्ट्राचा जो कौल आहे तो आपल्याला हे वारकरी देणार आहेत. नमस्कार.
नमस्कार मॅडम.
कुठून आलाय?
जालना जिल्हा.
ओके, कोण आहेत आमदार जालना जिल्ह्याचे? काय आयडिया?
खोतकर साहेब.
ओके, राजकारणात काय चाललंय सध्या बघतायत?
राजकारणात सध्या व्यवस्थित आहे.
अच्छा, जे विधिमंडळाचं अधिवेशन झालं, पावसाळी अधिवेशन, काय सांगाल त्याच्याबद्दल?
बाकी काय जास्त काहीच नाही, फक्त की त्यांनी शेतकऱ्यांचा विचार करावा, मावाला हमी भाव द्यावा चांगला, बाकी काहीच नाही, शेतकऱ्यांचं भलं करावं, बाकी काही.
अच्छा, तुम्ही कुठून आलात?
आम्ही जालना जिल्ह्यातील मंठा तालुक्यातील.
ओके ओके, काय नाव काय तुमचं?
निलेश दोजारे.
झालं दर्शन झालं?
हो, व्यवस्थित झालं, खूप छान दर्शन झालं.
कसं वाटलं, कसं वाटतंय पंढरपूर?
प्रसन्न वाटते, पांडुरंगाचे दर्शन झाले, खूप आत्माचा संतुष्ट झाला.
ओके, मग काय सांगाल, तुमचं काय मत आहे महाराष्ट्राचं जे राजकारण सुरू आहे सध्या त्याबद्दल काय सांगाल?
काही शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लावावे, सोयाबीनला खूप कमी भाव आहे.
अच्छा, पडळकर आणि आव्हाडांमध्ये जो काही वाद सध्या चालू आहे पाहिलात का?
नाही, तो नाही पाहिला.
अच्छा, ठीक आहे. तुम्ही काय सांगाल, तुम्ही कुठून आलात?
मी छत्रपती संभाजीनगर.
ओके, नाव काय तुमचं?
अशोक गवळी.
दर्शन झालं, विठुरायाचं दर्शन झालं घेऊन?
हो, दर्शन आलो, खूप आनंद झाला. पांडुरंगाचं दर्शन घेतलं, खूप दिवसाची इच्छा होती दर्शनाची, त्या ओढीने आज दर्शन झालं आणि मनसोक्त आनंद झाला दर्शन.
कसं वाटतंय मग पंढरपूरमध्ये येऊन, कसं वाटलं एकंदरीत?
एकदम आनंदी आनंद. पंढरपूर म्हणजे ते विठ्ठलाचं घर आहे, त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा आनंद होणारच त्याच्यामध्ये.
आणि आपल्या महाराष्ट्राचे पंढरपूरमध्ये जे विठुरायाचं दर्शन घेऊन प्रत्येक वारकरी आनंदित होत असतो.
आनंदित होऊनच आपण एक नवीन ऊर्जा, नवीन ऊर्जा आपण घेऊन घरी वापस जातोय.
खरं तर खरं तर त्याच वातावरणाला कुठेतरी गालबोट लागल्यासारखं झालंय, कारण आपल्या महाराष्ट्रातलं वातावरण कुठेतरी चुकीच्या रस्त्याला जाताना दिसतंय. त्या राजकारणाबद्दल काय सांगाल?
सध्या राजकीय लोक जर अशा पद्धतीनं विधिमंडळात, विधानभवनामध्ये अशा पद्धतीची जर वागणूक जनतेसमोर मीडियाद्वारे आपल्या समोर येत असेल तर आपण सामान्य नागरिक म्हणून काय आदर्श घ्यायचा? आमदार, खासदार, मंत्री महोदय यांनी जर अशा पातळीचं राजकारण, अशा पातळीचं जर तिथं वाद विवाद जर ते जनतेसमोर मांडायला लागले, घालायला लागले, तर आपण सर्व सामान्य माणसाने त्यांच्याकडून काय शिकायचं?
नक्कीच. तर काय सांगाल आता पडळकर आणि आव्हाडांमध्ये जे काही वाद झाला त्या वादातून काय सांगाल, नागरिकांना काय सांगाल, राजकारणांना काय सांगाल?
मी एक सर्वसामान्य नागरिक म्हणून सांगेल की विठुरायाच्या चरणी नतमस्तक होऊन सांगेल की त्यांना सद्बुद्धी दे.
नक्कीच.
किमान शेतकऱ्याचं, कामगाराचं, कष्टकऱ्याचं हित लक्षात घ्या आणि त्यांच्यासाठी काय उपाययोजना करता येतील, शेतकऱ्याचं कर्जमाफी कशी करता येईल, महागाई कमी कशी करता येईल यावर लक्ष केंद्रित करून सर्वसामान्य जनतेला न्याय द्यावा अशी आपण त्या प्रतिनिधीकडून अपेक्षा करतो.
नक्कीच. आणि काय सांगाल काका, तुम्ही कुठून आलायत?
संभाजीनगर.
अच्छा, तुमचं नाव काय?
रमेश शिंदे.
अच्छा.
संभाजीनगरमधून चाललाय.
तुम्ही काय सांगाल सर, जे काही राजकारण सध्या महाराष्ट्रात सुरू आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
राजकारण चांगलं चालूच नाही मॅडम सर.
अच्छा, ठीक आहे. तुमच्या औरंगाबादमध्ये एकंदरीत काय परिस्थिती आहे राजकारणाची?
संभाजीनगर,
संभाजीनगरमध्ये काय परिस्थिती आहे तुमच्या राजकारणाची?
आमच्या संभाजीनगरच्या पालकमंत्र्यावर पण बरेच आरोप होतात, काही पैशाची बॅग म्हणताय, कोणी काय म्हणताय, कोणी काय म्हणतं. सर्वांनी सर्वसामान्य जनतेपर्यंत तेवढा काही डिटेल्समध्ये माहीत नसतं. तेव्हा जे तुम्ही मीडियाद्वारे ज्या काही बातम्या देतात त्याच्यावर आम्ही लोक विश्वास ठेवायचो, पुढे चालायचं.
बरोबर. नवीन वारकरी जोडले गेलेले आहेत. काय काय नाव तुमचं?
माझा अमित शाह.
कुठलं गाव काय तुमचं?
मी गुलबर्गा, कर्नाटक.
अच्छा, दर्शन झालं विठुरायाचं?
हा, झालं, एकदम छान.
कसं वाटतंय पंढरीत येऊन?
एकदम छान, सगळ्यात आनंद.
अच्छा, काय सांगाल महाराष्ट्राच्या राजकारणाबद्दल, काय सांगाल सध्या जो गदारोळ सुरू आहे त्याच्याबद्दल?
राजकारणाबद्दल मी बोलत नाही, मी तर देवाच्या दर्शनाला आलो.
पंढरपूरबद्दल काय बोलाल?
पंढरपूर अगदी सुंदर आहे.
तुमच्या गावाबद्दल काय बोलाल?
आमचं गाव पण चांगलं आहे.
कसं चालू आहे पाऊस पाणी, कसं आहे तिकडे?
पाऊस काय नाही, एक महिना झाला जास्त पाऊस नाहीये.
मग विठुरायाचरणी काही प्रार्थना करतायत पावसासाठी?
केली, पावसासाठी पण केली, स्वतःच्या घरच्यासाठी पण केली.
अच्छा, ठीक आहे. आपल्यासोबत काही वारकरी आहेत. बाबा, बाबा कुठून आले तुम्ही? कुठून आले?
आणि मंगरुळपीर तालुका, वाशिम जिल्हा.
अच्छा, झालं दर्शन विठुरायाचं दर्शन झालं?
नाही, आता आंघोळीला जायचंय.
कसं वाटतं पंढरपूरमध्ये येऊन, कसं वाटतं?
एकदम मस्त खुशी.
काय इच्छा काय मागाल पंढरपूर?
बस परमेश्वरा दोन्ही हात मजबूत ठेव आणि संत सुख दे.
शेतकऱ्यांसाठी काय मागाल, काय सांगणार, काय साकडं घालणार आहेत पंढरपूर?
धन संपत्ती कुठलीच पाहिजे बा, बरसात पाऊस पाणी चांगलं होते, हे ते भरभराट भरभराटीचं चाल जाऊ दे.
हे झालं पाहिजे.
नुकतीच वारी झाली, वारीला आलात नाही आता आलात नक्की.
हो हो, वारीला आलो, वारीच असतो, पण हे मागची एक वारी गेली, मग या वारीला आलो, नाही तर मग 17वी वारी आहे.
मागच्या मागच्या एकादशीला काय ते मॅडम, आमची ताकदच होत नाही.
हा हो,
हा
म्हणून आम्ही म्हटलं यावेळेस बा थोडी गर्दी कमी राहते.
आलो
पांडुरंग तर केव्हा आहेत.
आहे
नक्कीच.
मनात जर श्रद्धा असली तर मंदिरात आपल्यासाठी आहेत.
एकदम चांगलं चांगलं.
तुमच्या गावकऱ्यांसाठी काय मागणार विठुराया चरणी?
गाव असं सुखी ठेव, सुखी सदन ठेव.
सुखी ठेवी बा गाव, जिल्हा, तालुका, आपला महाराष्ट्राला सुख दे.
नक्कीच. चालेल.
हो.
काय सांगाल, तुम्ही कुठून आलात?
मी पातुर्डा, बुलढाणा जिल्हा.
बुलढाणा जिल्हा.
हा,
ओके. काय सांगाल विठुराया चरणी काय साकडं घालणार आहे तुम्ही?
साकळाला सुखामानाचा पाय शिवदेव, बस इतकं साकळा.
झालंय दर्शन विठुरायाचं दर्शन झालं?
नाही, विठोला दर्शनाला चाललेला.
नाव काय तुमचं?
मुरलीधर पांडुरंग गिरे.
सध्या राजकारण बघतायत का, काय चाललंय काय नाही राजकारणात?
हा, राजकारण तर हे रोजच चालू आहे, इकडलं तिकडे, तिकडलं इकडे.
काय सांगाल मग त्याच्याबद्दल, काय सांगाल?
त्यांना काही हेच नाही, व्हॅल्यूच नाही राहिला त्यांना.
राजकारणांना व्हॅल्यू नाही राहिला असं
हा, यात का या नेता लोकांना व्हॅल्यू नाही राहिला स्वतःच्या पोट भरण्यासाठी.
का? का नाही व्हॅल्यू राहिला त्यांना?
का म्हणजे त्यांचं एक राजकारणच नाही राहिलं ना त्यांना.
काय नाव तुमचं?
मी समाधान नागणे, गादेगाव आहे.
कोणतं गाव?
गादेगाव.
गादेगाव. अच्छा, कधी आलात पंढरपूरमध्ये, कधी आलात?
हां, एक तासापूर्वी आलोय.
झालंय दर्शन विठुरायाचं?
हो, ह्याचं मुखदर्शन घेतलं आणि आलोय आता.
कसं झालं दर्शन, कसं वाटतंय?
चांगलं झालं, एक नंबर, एक छान एकदम. इथं आमचं गाव 10 किलोमीटर आहे, त्यामुळे आठवड्यातनं 2-3 वेळा आम्ही मुखदर्शनाला येतो.
अच्छा, वारीला आला होतात?
हा, आलतो की वारीला. पण वारीला कसं आहे, बाहेरचे माणसं, वारकरी बाहेरचे येतात लांब लांबचे, त्यांना दर्शन मिळावं आमची अपेक्षा. आम्ही हा स्थानिकच्या आहे ते जरा उशिरा मिळाला तर चालतंय, असं आहे.
नक्कीच नक्की. काय सांगणार मग सध्या राजकारणात काय चाललंय काय नाही, काय आयडिया?
राजकारणाचं काय आहे सध्या की राजकारण विठुरायाला साकडं घातलंय मुख्यमंत्र्यांनी आणि त्याप्रमाणे वागावं तर सगळ्यांनी, महाराष्ट्राचा विकास होईल अशा हिशोबात जरा निर्णय वगैरे घ्यावेत. हीच विठुरायाला साकडं घातलेला आहे, तरी त्यांनी तो निर्णय घ्यावा होता.
अधिवेशन पाहिलं का?
हा, पाहिलं ना, सगळी दंगल वगैरे ही काय म्हणजे बरोबर नाही असं महाराष्ट्राच्या दृष्टिकोनातून.
महाराष्ट्रातलं विधानसभेचं राजकारण हे ग्रामीण भागातल्या ग्रामपंचायतीचे लेवलनं चाललं.
तर मग त्या काय बोल,
हे असं होता कामा नये. जनतेचा प्रश्न सोडवणं झालं नाही. पक्षाचं हे जे चिन्ह त्याचं चिन्ह काय दिवस गेलं, आता भांडणात काय दिवस गेलं, पक्ष फोडाफोडीत काय गेलं आणि मंत्र्यांची निवड होण्यात काय दिवस गेलं.
हा, महाराष्ट्राचा विकास.
आता विरोधी पक्ष नेताच नाही. हे असं राजकारण काय उपयोगाचं नाही.
काय आता आव्हाड आणि पडळकरांमध्ये जो काही वाद झाला त्याच्याबद्दल काय सांगणार?
ही नियोजित करूनच वाद लावलेला आहे. जनतेची दिशाभूल करायची. आज बीडमध्ये किती मोठं माणसं मारली जाते, ती काय झालं, आपण स्वातंत्र्यात आहे का पारतंत्र्यात आहे असं वाटू लागले.
तेच एकंदरीत पाहता आपण नागरिकच आपलं जी सुरक्षा आहे ती म्हणजे त्याच्या तीच धोक्यात आलेली आहे खरं तर.
सुरक्षा ही सर्व माणसाची, सर्वसामान्य माणसाला त्या देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री, गृहमंत्री असून सुद्धा लेडीजवर होणार अत्याचार, खून, मारामारी ही जे चाललेलं आहे ही अतिशय गंभीर बाब आहे.
पाठीशी घालते,
ही होता कामा नये. आजपर्यंत कधी इतिहासात महाराष्ट्रात घडलं नाही, पण ह्या देवेंद्र फडणवीसच्या काळात होतंय. ह्याला खत पाणी भाजपच घालतंय.
घालते.
सगळं पक्ष फोडू फोडून भाजपची ताकद दाखवतं.
काय सांगणार मग विरोधी पक्षनेत्यांना, काय सांगणार सरकारला, काय सांगणार?
आता सरकारला काय त्यांचं ऐकणं नाही, ते न्यायालय सांगत नाही.
त्यांचं सगळं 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 न्यायालय सगळं त्यांचं
76,000 कोटी मतदानाचा घोटाळा झालाय म्हणताय, तरी त्याचा मेळ लागना. चिन्ह जनक पक्ष काढलाय, ते हयात असताना चिन्ह, मेल्यानंतर चिन्ह कोणाला द्यायचं ठरवलं जातं, पण आता हयात असताना तिचे चिन्ह वरवडून गेले. काय चाललंय ही राजकारणात?
ठाकरे ठाकरे आता एकत्र येतात, त्याच्याबद्दल काय सांगणार? ठाकरे, दोन
चांगलंच आहे ते.
ठाकरे ठाकरे एक आज झाली तर मुंबईसारख्या सिटीत चांगलं होईल.
ठाकरे भाऊ,
यांच्या मनात शाह आणि मोदी, देवेंद्र फडणवीस यांना मुंबई ही त्यांच्यात न्यायची आहे, ते आता ती ओळखलं जनतेने बी.
मुंबई काबीज करायची.
तुम्ही काय सांगाल? दोन ठाकरे भाऊ एकत्र यायचे चिन्ह दिसत आहेत
हा, नाही, ठाकरे भाऊ दोन्ही एकत्र आल्याबद्दल अभिनंदन आहे त्यांचं. आणि मुंबईसारख्या ठिकाणी एकत्र येऊन काय ते महानगरपालिका निवडून यावावी आणि पहिलं जसं चाललेलं आहे तसं त्या पद्धतीने चालावं, हीच पांडुरंग चरणी ही करतो मी.
आणि ठाकरे बंधूंना काय सांगाल? जर एकत्र आले, निवडणूक लढली सोबत, काय वाटतं भाजपला त्याचा थोडाफार धोका होतो की नाही?
हा हो, निवडणूक दोघं जण एकत्र आल्यामुळं भाजपला थोडा फटका बसणारच आहे.
नक्की.
त्यामुळं ही दोघं तर येणं गरजेचंच होतं. म्हणजे मुंबईसारख्या ठिकाणी शिवसेना आणि ही काय ते मनसे एकत्र येणं आणि राष्ट्रवादी ही सगळी मिळून एकत्र येणं चांगलीच गोष्ट आहे.
एकनाथ शिंदेनी जो उद्धव ठाकरेंना धोका दिला तो कुठेतरी आता राज ठाकरे भरून काढतात असं वाटतंय का?
हा, काढणार की, काढणार काढणार.
काय सांगाल, तुम्ही कुठून आलाय?
चला.
आम्ही हिंगोली जिल्हा.
अच्छा, विठुरायाचं दर्शन झालं का?
विठुरायाचं दर्शन झालं.
नाव काय तुमचं?
मुरलीधर भोयर.
अच्छा, काय सध्या राजकारणात जे सुरू आहे काय सांगाल त्याच्याबद्दल?
राजकारणाचं जवळ बीजेपी आहे, देवेंद्र फडणवीस महाराष्ट्रात राजकारण करेल तवर कोणाचं काही चालणार नाही. कारण ठाकरे बंधू पण एकत्र येऊ देणार नाहीत. मग या हिशोबाने मग वैयक्तिक मन.
मग कोण हवंय सरकार, कोणतं हवंय तुम्हाला महाराष्ट्रात?
सरकार बीजेपीचं चांगलं आहे, पण मनमानी कायदा आहे देवेंद्र फडणवीसचा, देवेंद्र सरकारचा.
अच्छा,
नाही तर बीजेपीचं सरकार काय वाईट नाही.
जे काय आता विधिमंडळात अधिवेशन झालं, पाहिलं का अधिवेशन?
शेतकऱ्याचा एकही मुद्दा तिथं उपस्थित झाला नाही.
मग काय सांगाल सरकारला, आता काय सांगणार आहे तुम्ही?
सरकारला एवढंच सांगायचं आहे, बीजेपीचं सरकार आणि ठाकरे सरकार म्हणजे काय हे काय असे काय लय नाही तर भेदभाव त्याच्यात सोबत पहिले बी कामं केलेली आहेत त्यांना, आता कामं करणार आहेत, पण शेतकऱ्याचं काहीतरी जरासं करायला पाहिजे आणि कर्जमाफी किंवा शेतकऱ्यावर कोणती स्कीम नाही.
कुठे चाललाय एकंदरीत आपला महाराष्ट्र? कुठेतरी म्हणजे दुसऱ्या वाटेला जातोय.
दुसऱ्या वाटेल चालला म्हणजे गुलामगिरीकडे चाललाय.
महाराष्ट्र.
तेच मग सरकारला आता तुम्ही सांगितलं तर आहेतच, ठाकरे बंधू एकत्र येणार आहेत, त्याच्याबद्दल पण तुम्ही
ठाकरे बंधू एकत्र आले तर त्याचं स्वागतच आहे आणि यायच पाहिजे त्यानं.
अच्छा. नक्की.
हे एवढाले पक्ष एकत्र चालले तर शरद पवारचा पक्ष सोडून अजित पवार गेला, मग ठाकरे बंधू एकत्र येणं काय ही लय मोठी गोष्ट नाही. शेवटी त्याच्या रक्ताचं नातं आहे.
नक्कीच नक्कीच नक्कीच, बरोबर.
यायलाच पाहिजे.
तुम्ही कुठून आलात?
आम्ही हिंगोलीवर.
हिंगोली. विठुरायाचं दर्शन झालं?
झालं झालं.
कसं वाटतंय पंढरपूरमध्ये येऊन?
पंढरपूर म्हणजे आपली मायभूमीच आहे.
हिंगोलीकरांसाठी काही मागितलं का विठुरायाचरणी?
हिंगोलीकरासाठी पाणी सगळे आबादाने मिळवा असं विठुरायाच्या चरणी प्रार्थना केली.
काय राजकारणाबद्दल काय सांगाल मग?
राजकारणाबद्दल काय एवढंच की जे समजा बच्चू कडूचं आंदोलन चालू आहे त्याचा काहीतरी फडणवीसने विचार करावा शेतकऱ्यासाठी.
हिंगोलीमध्ये काय आहे का समस्या की ज्या सरकारपर्यंत पोहोचवायच्या आहेत?
हिंगोलीमध्ये तशा काही समस्या नाही. समजा असे बरेच काही छोटे मोठे कामं चालू आहेत, पण विकासाच्या बाबतीत मागेच आहे हिंगोली जिल्हा.
काय काका, कुठून आलाय तुम्ही?
शिर्डी.
शिर्डी. झालं विठुरायाचं दर्शन झालं? कसं झालं दर्शन?
छान.
छान झालं. कसं वाटतंय पंढरपूरमध्ये येऊन, कसं वाटतंय?
पंढरपूर छान आहे.
आता सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात काय चाललंय, काय आयडिया?
सगळा येडापणा आहे.
अच्छा, अधिवेशनात जो काही गदारोळ झाला पाहिलात का तुम्ही?
अधिवेशन ते फक्त भांडणं भांडणं भांडणच झाले, त्याच्यात काही शेतकऱ्यासाठी काही नाही केलं त्यांनी आणि कुठल्याच कशासाठी काही केलं नाही.
तरुण वर्गाने पुढे यावी अशी काही इच्छा आहे का काय?
आता मुख्यमंत्रीच आहे ना 20च्या आतला म्हणजे 18 वर्षाच्या पुढचा घ्यावा. असे
काय करावं त्यासाठी, काय करावं लागेल, कशी सुरुवात करावी लागेल, काय वाटतं?
आता सगळ्यात महत्वाचं आहे ना, जनतेने विचार करायला पाहिजे का हे फक्त आता गदारोळ होतोय, भांडणं होतात, मारामारी होती विधान भवनात, ही वाईट परिस्थिती, असं नको व्हायला.
बरोबर. मुख्यमंत्रींनी आता जे काही सुरू केलं आहे की बाबा म्हणजे एकंदरीत जे सरकारमध्ये आता सुरू आहे, तर त्याच्याबद्दल जे हिंदी सक्तीबद्दल जे काही सुरू आहे थोडक्यात सांगायचं गेलं तर काय सांगाल त्याच्याबद्दल?
हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करून फायदा नाही आहे. जे आहे ते सगळ्यांनी सारखं राहावा.
आपला हिंदी भाषेबद्दलचा जो मुद्दा आता सरकारमध्ये आता नुकता चालू होता, प्रचंड तो गाजला महाराष्ट्रामध्ये की हिंदी भाषा सक्तीची केली जावी नाही बाबा, तर त्याच्याबद्दल काय सांगाल?
हा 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 नाही, हिंदी सक्तीची नको. मराठी मराठी आहे, महाराष्ट्रात राहतात तर मराठी यायलाच पाहिजे आणि महाराष्ट्रात जे बाहेरून आलेत त्यांनी ही मराठी शिकायलाच पाहिजे, कारण की ते जर शिकलेत ना तर फायदा आहे त्यांचाही, नाही तर मग हे असं चालू राहणार.
त्याच मराठीसाठी दोन ठाकरे बंधू एकत्र आले, त्यानंतर मेळा झाला, त्याबद्दल काय सांगाल?
कोणतरी येणार, कुणी एकत्र येऊ द्या, चांगलं आहे, शुभेच्छा आहेत त्यांना.
कुठून आलायत काकू तुम्ही, कुठून आलायत?
शिरपूर तालुका.
शिरपूर. अच्छा, कधी आलात इथे पंढरपूरमध्ये?
पहिलीच वेळ आहे माझी, पहिल्यांदा
पहिल्यांदा आलायत. दर्शन झालं विठुरायाचं?
झालं.
झालं. कसं वाटलं, काय वाटतंय?
एकदम आनंदी जीव झाला माझा.
काय विठुरायाच्या काय साकडं घातलं?
मनात जे आहे ते बोलली, फक्त मला विठुरायाला भेटायची इच्छा होती, बस तेवढं.
कसं झालं शिरपूरला, काय चाललंय सध्या?
व्यवस्थित सगळं? काकू, तुम्ही कुठून आलात?
आम्ही शिरपूरचे दोघी देराणी.
झालं तुमचं दर्शन झालं विठ्ठल?
हो, दर्शन झालं.
कसं वाटलं?
मस्त आनंद वाटला, मस्त वाटलं.
काय सांगाल, शिरपूरकरांसाठी काय मागणं घातलं विठुरायाच्या?
मागणं आता म्हणत येते बाबाला मागणं करा, मग आखो येऊ आम्ही भेटायला बाबाला. हे कृपा आमची इच्छा पुरी करावा आहे का नाही?
तुम्ही कुठून आलाय?
आम्ही संभाजीनगर जिल्ह्यावर.
अच्छा, नाव काय तुमचं?
प्रल्हाद पाराजी वाघ.
झालं दर्शन विठुरायाचं?
हो, दर्शन, हो, झालं.
कसं झालं दर्शन?
शांत झालं, छान झालं.
काय सांगाल, विठुरायाच्या काय साकडं घातलं?
मस्त आपलं शांत वाटले.
सध्या जे काही महाराष्ट्रात जे काही
एकच साकडं घातलं की बाबा पेरणी यावर्षी व्यवस्थित झालेली, तर त्या पाऊस पाणी व्यवस्थित झालं पाहिजे, शेतकऱ्याचं पीक व्यवस्थित झालं पाहिजे. हे शेतकऱ्याच्या चरणी आम्ही प्रार्थना केली सगळ्यांनी मिळून. आणि आमची परवाची जी एकादश होती तर गर्दीच्या निमित्ताने आम्ही अगोदर आलो, तरीसुद्धा आम्हाला 4 ते 5 घंटे लागलेले दर्शनाला. आम्ही सकाळपासून बाहेर लागलेलो आहे, तर 5 ते 6 घंट्यामध्ये आमचं दर्शन झालं. तर आम्ही विठुरायाकडे एकच प्रार्थना केली की बाबा शेतकऱ्याला यावर्षी भरभराटात.
त्यासाठी कुठेतरी सरकारला पण तुम्हाला काहीतरी सांगावं लागेल तेव्हा कुठे.
हो, सरकारला तर आहे बाबा, आमची मागणी एकच आहे की बाबा कर्जमाफी आमची झाली पाहिजे, कारण शेतकरी बऱ्याच दिवसांनी संकटामध्ये, त्याच्यामुळं शेतकऱ्याची कर्जमाफी जर झाली ना तर विठुराया शासनाचं एकदम काहीतरी चांगलं करेल.
त्यासाठी सरकारने कुठेतरी शेतकऱ्यांकडे लक्ष देण्याची गरज आहे. ती लक्ष कसं पद्धतीने सरकारने द्यायला हवं, काय वाटतं?
हो, 100%. बाबा एकच म्हणणं आहे आमचं, शेतकऱ्याकडे त्यांनी असं लक्ष दिलं पाहिजे की जेणेकरून शेतकरी एकदम त्रस्त आहे, कितीतरी वर्ष झाली. तसं शेतकऱ्याचं एकच म्हणणं आहे की आमची कर्जमाफी झाली पाहिजे, पण ते कर्जमाफी पण करत नाही आणि शेतकऱ्याकडे पुरेपूर लक्ष देत नाही. एक तर शेतकऱ्याला हमी भाव नाही आहे, पिकाला भाव देत नाही तो, खताचे GST, औषधावरती GST, म्हणजे असं त्याच्या आमचे बरेचसे समस्या आहे, त्यांनी ते पूर्ण केलं पाहिजे.
राजकारणात जो काही गदारोळ सुरू आहे सध्या, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हो, राजकारण आता ते काय, ते राजकारणाशी आम्ही शेतकरी माणसं आहे, आम्हाला त्यांची त्यांची लचंड चालू आहे तिथं, त्याच्याशी काहीच घेणं नाही आम्हाला.
त्याला कर्जमाफी झाली पाहिजे.
असं मूर्ख राजकारण चाललं. हो, आमचं फक्त एकच म्हणणं आहे की बाबा कर्जमाफी करा.
मग त्यासाठी आता तुम्ही सरकारला तुम्ही आता सांगितलं तर आहे, पण सध्या सरकारमध्ये राजकारणामध्ये प्रचंड गदारोळ सुरू आहे, एकमेकावर आरोप प्रत्यारोप होत आहेत आणि याच्यातून कुठेतरी सामान्य नागरिक साईडला पडला जातोय.
हो, म्हणजे जे मेन आहे उद्दिष्ट किंवा शेतकऱ्याचं कर्जमाफी किंवा शेतकऱ्याचं जे खतावरती जे GST वगैरे लागलेलं आहे त्याच्याकडे दुर्लक्ष करतात, ते काय करतात त्यांच्या त्यांच्यात गदारोळ करतात. तर त्यांनी हे नाही करायला पाहिजे, पण आता ते सत्तेवर सध्या त्यांनी समजून घेतलं पाहिजे.
तुम्ही कुठून आलात?
छत्रपती संभाजीनगरवरून.
नाव काय तुमचं?
सुरेश बाबूराव कुलथे.
झालं विठुरायाचं दर्शन झालं?
झालं झालं दर्शन झालं, मस्त छान एकदम मनाप्रमाणे.
कसं झालं दर्शन? कसं वाटतंय पंढरपूरमध्ये येऊन कसं वाटतंय?
मी म्हणजे वर्षभरामध्ये या चातुर्मासात मी 5 वेळेस येतो. माझे इथे अमळनेरकर महाराज जे आहेत ते माझे गुरु आहेत प्रसाद महाराज अमळनेरकर. त्यानिमित्ताने ते 4 महिने इथंच असतात महाराज चातुर्मासात. तर 4 महिन्यामध्ये मी माझ्या 5 वाऱ्या पूर्ण करतो.
विठुरायाचरणी काय मागणं मागितलं तुम्ही?
विठुरायाला हेच मागितलं की पाऊस चांगला पडू दे, देशामध्ये सगळीकडे सुख समृद्धी नांदू दे, शांतता लाभू दे. त्यानंतर बळीराजाचं म्हणजे जर बळीराजा सुकावला तर व्यापारी सुकावतील आणि व्यापारी सुकवले तर सगळीकडेच आनंद आनंद होईल.
त्यासाठीच मग सरकारला काय मागणार आहे?
सरकारला काय की सरकारनी, हे बघा, सगळ्यात महत्त्वाचं बळीराजाचा फार मोठा भाग आहे आणि सरकारने बळीराजा आता जसं की काही जागी अतिवृष्टी होते, सरकारने त्या जागी ताबडतोब मदत पोहोचायला पाहिजे. तिथल्या लोकांना ज्या काही आरोग्याच्या सुविधा, ज्या काही सुविधा लागतात त्या प्रथम त्यांनी पोहोचवायला पाहिजे आणि सर्वांवर व्यवस्थित लक्ष द्यायलाच पाहिजे. मायबाप आहेत ते.
अधिवेशन आता झालं आपलं पावसाळी अधिवेशन, त्याच्याबद्दल काय सांगाल?
हा, ते चांगलंच हे झालंय, म्हणजे थोडंसं रंगलंय. अशा घटना घडतच असतात, पण यांच्यासाठी म्हणजे आता जसं ते कालची एक घटना घडलेली आहे, दोन नेत्यांमध्ये हाणामारी त्यांच्या गटामध्ये झाल्या, अशा घटना घडायला नाही पाहिजे. अशा जर का समजा जे मायबाप जे सरकार आहे तेच जर अशा पद्धतीनं वागायला लागलं तर आम जनता तर रोज अशा घटना घडतील.
कुठेतरी मग आपण नागरिकच असुरक्षित आहोत असं म्हणता येईल का?
आता आपण तर असुरक्षित आहोत असं म्हणता येणार नाही, पण काय की आपली सुरक्षा आहे.
101%, 101% आपण असुरक्षित आहोत.
तेच आता जी आपली तरुण पिढी त्याच्यावर तर नक्कीच आपला याचा परिणाम होणार आहे, तर काय सांगशील त्याच्याबद्दल, काय सांग?
हो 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 101%. पॉलिटिशियन्सना नादीच लागायचं नाही पहिली गोष्ट. त्यांच्याकडून एकही रुपयाची आपण एक्सपेक्टेशन ठेवू शकत नाही सध्याच्या कंडिशन. रस्ते 20-30 वर्षापासून आपण रस्तेच बांधतोय, रस्ते तोडतोय, रस्ते बांधतोय. इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट काहीच नाही, 0%. एज्युकेशनबद्दल कोणी काही बघत नाही आहे. दुसऱ्या ज्या स्कीम्स वगैरे आहेत त्याच्याकडे भर देण्यात चालू आहे, पैसा वायफळ खर्च करणं चालू आहे. कोणी असो, BJP, Congress, NCP असो, कोणतीही हे असू द्या, सगळ्यांचं तेच चालू आहे.
मग कुठेतरी तरुणाईने याच्यात लक्ष दिलं पाहिजे, लक्ष घातलं पाहिजे असं वाटतंय.
हां, जर का युथ जे आपलं अजून अवेअर नाही या गोष्टींबद्दल, त्यांना काय माहिती का, त्यांना ओपन अप व्हायला जर का होत असेल युथ, तर कुठं ना कुठं कोणता ना नेता, त्याचे लोक ते त्याला दबाव करतात. आता सपोज मी जर का काही कोणत्या नेत्याबद्दल बोललो तर त्या नेत्याचे माणसं येऊन मला बोलणार. तर हे आपल्या इथं चालतंय सध्या. इन्व्हॉल्वमेंट नाही आहे युथचं, जे इन्व्हॉल्वमेंट राहायला पाहिजे एक चांगल्या डेमोक्रेसीमध्ये, ते नाही आहे.
तुमच्या संभाजीनगर बद्दल काय सांगाल? म्हणजे त्याच्या तिथे काय आहे का युथसाठी काही फॅसिलिटीज होणं गरजेचं आहे का? त्या कशा काय चालू?
खूप डेव्हलपमेंटचा खूप स्कोप आहे. 99.9% डेव्हलपमेंटचा स्कोप आहे. 0.1% फक्त डेव्हलपमेंट केली आत्तापर्यंत गव्हर्नमेंट. तिथं एज्युकेशन तुम्ही चांगलं प्रोव्हाइड करू शकता. त्यानंतर तुमचं रोड डेव्हलपमेंट आहे, इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंट आहे, ते पण करणं खूप गरजेचं आहे. तिसरी गोष्ट, तिकडे लोकांना डिसिप्लिन लावणं खूप गरजेचं आहे. सध्या मी जे बघतोय, लोक कुठेही थुकतायत, लोक कुठेही वॉशरूम यूज करतायत, तर या गोष्टी नाही व्हायला पाहिजे. गव्हर्नमेंटनी लक्ष द्यायला पाहिजे प्रॉपर.
तुमचं नाव काय?
मी डॉक्टर रघुनाथ जोगदंड फ्रॉम आंबेजोगाई.
आंबेजोगाई.
हां, विठ्ठल दर्शनासाठी आलो होतो.
झालं दर्शन झालं?
नाही, पायरीचं दर्शन झालेलं आहे, नामदेव पायरीचं. तसं मी महाराष्ट्रामध्ये उद्योजकीय विकास या विषयावर माझे व्याख्यान असतात आणि त्या माध्यमातून मी तुकाराम गाथेच्या अभंगाचं पण वाचन करतो. जसं तुकाराम महाराजांनी सांगितलं,
या इकडे, बोला.
तुकाराम महाराजांनी काय की बाबा देवापेक्षाही आपल्या आईवडिलांना जास्त महत्त्व द्या, म्हणजे आईवडील जे आहेत तेच खरं दैवत आहे.
पण आपल्या राजकारणात सध्या फार सुरू आहे, गदारोळ सुरू आहे फार, तर त्याच्याबद्दल काय सांगा?
आता राजकारण एक असा विषय आहे की ते प्रत्येकजण फक्त आपले स्वतःच्या खुर्चीसाठी आणि आपल्या पक्षाचं नाव मोठं करायचं, आपला पक्ष मोठा करायचा आणि आपली खुर्ची जिवंत ठेवायची, याच्यासाठी सामान्य लोकांचे बळी घ्यायला सुद्धा ते कमी करायला तयार, म्हणजे तेवढ्या पातळीपर्यंत ते चाललेले आहेत. आणि विकास कमी आणि लोकांना जास्तीत जास्त व्यसनाकडे वळवण्याचं काम राजकारणाच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणावर होत चाललं आहे. याला पण कुठंतरी आळा बसला पाहिजे. काय लोकांमध्ये व्यसनाधीनता वाढवण्याचं काम राजकारणी लोक करायला लागलेत. काय निवडणुका असतील, इलेक्शन असतील, या माध्यमातून लोकांना व्यसनाधीनतेत गुंतवणे आणि त्यांना व्यसनाच्या नादी लावून आपली खुर्ची पक्की करणे, हा जो आपल्या महाराष्ट्रात आपल्या जे चालू आहे हे कुठंतरी थांबलं पाहिजे.
हे थांबण्यासाठी काय करावं लागेल, काय वाटतं?
तर त्यासाठी जनतेनं थोडंसं स्वतःला, म्हणजे तुकाराम महाराजांनी सांगितल्याप्रमाणे आपला आपण करावा विचार तारवया पारभव सिंधू, असं म्हणजे जे आहे तर ते आपण स्वतःचा विचार चांगल्या पद्धतीनं करून स्वतः डेव्हलपिंगसाठी स्वतः रस्त्यावर उतरलं पाहिजे आणि कुठल्याही नेत्याच्या किंवा राजकारणाच्या याला बळी न पडता स्वयंभू सुधारण्याची कन्सेप्ट प्रत्येकाच्या डोक्यामध्ये शिरणं गरजेचं आहे सध्याच्या काळामध्ये.
विठुरायाच्या नामदेव पायरी समोर आता आपण आहोत. बऱ्याच लोकांसोबत आपण गप्पा केल्या. सध्या जे काही राजकारणात सुरू आहे ते पण जाणून घेतलं. त्यानंतर पंढरीत येऊन त्यांना काय वाटलं हे पण आपण त्यांच्याकडून ऐकलं. आणि अशाच पद्धतीने आपण जे काही राजकारणात सुरू आहे किंवा एकंदरीत महाराष्ट्रात काय सुरू आहे ते लोकांकडून ऐकत राहू आणि तुम्ही पण पाहत राहा AB news. Gopal माळीसह मी कोमल पाटील, पंढरपूर.